आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांसाठी शासनाचे तीन महत्त्वपूर्ण निर्णय पहा सविस्तर माहिती 27 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट तुम्हाला लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. पहिली अपडेट आहे आनंदाची बातमी. आता ह्या राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ. पहा किती वाढणार पगार. दिवाळीपूर्वीच मोदी सरकारने देशातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना गिफ्ट दिले होते. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागल्यामुळे महागाई भत्ता डीए हाईक वाढीचा निर्णय लागल्यावर पडला होता. आता आचारसंहितेत शिथिलता आल्यानंतर सरकारने खालील संवर्गातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर पाहूया सविस्तर बातमी. संचालक केंद्रीय वित्त व्यय केंद्र सरकार नवी दिल्ली यांनी 1/5/2024 21/10/2024 प्रत महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य कारवाईसाठी अग्रेषित करण्यात आले आहे. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन नियमानुसार 1/7/2024 पासून लागू करण्यात आलेले 3%, 50% ते 53% महागाई भत्त्यातील डिअरनेस अलाउन्स वाढ व नियमात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार आता महाराष्ट्रातील राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना 1/7/2024 पासून 53% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. सदर महागाई भत्त्याच्या वाढीची रक्कम रोखीने अदा करण्यात येणार आहे. सदरील पृष्ठांकन महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra. या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांकसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना कधी मिळणार डीए वाढ? केंद्रीय मंत्रिमंडळाने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय घेतला असला तरी केंद्राकडून ग्रीन सिग्नल मिळताच देशातील सर्व राज्यांमध्येही डीए वाढीची घोषणा केली जाते. महाराष्ट्रात लवकरच नवीन सरकार स्थापन होऊन महागाई भत्ता वाढी संदर्भातील नियम निर्गमित होणार आहे. सोबतच 4 महिन्याचा महागाई भत्ता फरकसुद्धा मिळणार आहे. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना 1/7/2024 पासून 53% महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. सदर महागाई भत्त्याच्या वाढीची रक्कम रोखीने अदा करण्यात येणार आहे. इतर कर्मचाऱ्यांसुद्धा लवकरच महागाई भत्त्याबाबत GR निघणार आहे. राज्यातील दुसरी अपडेट पाहूया. राज्यातील या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनासाठी निधी वितरित, शासन निर्णय जारी. महाराष्ट्र राज्यात आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी कंत्राटी तत्वावर निर्माण करण्यात आलेल्या आणि कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मानधनासाठी निधी वितरित करण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्यात आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी कंत्राटी तत्वावर निर्माण करण्यात आलेल्या आणि कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मानधनासाठी निधी वितरित करण्यात आला आहे. प्रतिमाह 45,000 प्रमाणे निधी मंजूर कर. महाराष्ट्र राज्यात आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी कंत्राटी तत्वावर निर्माण करण्यात आलेल्या आणि कार्यरत असलेल्या 6 विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक, 36 जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी असे एकूण 42 पदे कार्यरत आहे. सदर पदाचे प्रतिमाह 45,000 याप्रमाणे माहे ऑक्टोबर 2024 ते एकूण 18,90,000 रुपये, 18,90,000 फक्त इतके मानधन अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली व BDS आयुक्त यांच्या मार्फत जिल्ह्यांना वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. गुड न्यूज थ्री अपडेट आपण पाहतो. राज्यातील ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समायोजनाची प्रक्रिया सुरू, शासन परिपत्रक जारी. राज्यातील 2984 कंत्राटी विशेष शिक्षकांच्या समायोजनाचा शासन निर्णय दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. करण्यात आला होता. याबाबतची प्रत्यक्ष अंमलबजावणी आता सुरू झाली असून या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे कागदपत्रे पडताळणी करण्याचे महत्त्वाचे परिपत्रक काढण्यात आले आहे. या कंत्राटी कर्मचाऱ्यांची समायोजनाची प्रक्रिया सुरू. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी कायम स्वरूपी स्थायी व्यवस्थापन निर्माण करण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली इथे रिट याचिका 132/2016 दाखल झाली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनाचे अनुपालन करण्याच्या अनुषंगाने राज्य पातळीवर विशेष शिक्षक ह्या पदाचे नव्याने समावेश करून राज्यात सद्यस्थितीत उपलब्ध रिक्त शिक्षकीय पदापैकी प्रत्येक केंद्र स्तरावर एक ह्याप्रमाणे 4860 पदे विशेष शिक्षकांच्या नियुक्तीकरिता राखून ठेवण्यास आणि राखून ठेवण्यात आलेल्या रिक्त पदावर 2984 विशेष शिक्षकांचे समायोजन करण्यास 8/10/2024 रोजीच्या संदर्भी शासन निर्णयाद्वारे मान्यता दिली आहे. सदर शासन निर्णयानुसार समायोजनाची कार्यवाही करण्याकरिता माननीय आयुक्त शिक्षण यांनी दिलेल्या मान्यतेनुसार 8/10/2024 रोजीच्या शासन निर्णयात नमूद समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमाअंतर्गत सद्यस्थिती कार्यरत 2572 विशेष शिक्षकांच्या कागदपत्राची पडताळणी करून शासन निर्णयानुसार समायोजनास पात्र विशेष शिक्षकांची यादी सादर करण्यास महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद MPSP यांना अधिकार देण्यात आले आहे. कागदपत्र पडताळणी अंती पात्र विशेष शिक्षकांची यादी अंतिम करून या कार्यालयास उपलब्ध करून देण्याची कार्यवाही 30 दिवसामध्ये पूर्ण करण्याबाबत कळविण्यात आले आहे. त्यानंतर प्रत्यक्ष पात्र विशेष शिक्षकांचे समायोजन करण्यात येणार आहे. 26 नोव्हेंबर 2024 बाबत DA बाबत हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. शिक्षकांच्या समायोजनाबाबत हा महत्त्वपूर्ण 19 नोव्हेंबर 2024चा महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेले आहे. मानधनाबाबत 25 नोव्हेंबर 2024चे हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे.